हे जगणे आनंदाचे प्रवचन आठवे भाग तिसरा. ही पोपटपंची नव्हे, हे नुसतं पाठ करणं नव्हे. परंपरेमध्ये जो पाठ म्हणून शब्द वापरला जातो, रोज गीतापाठ करायचा, ज्ञानेश्वरीचा पाठ करायचा, म्हणजे पाठ करायचा म्हणजे पाठांतर नाही, कंठस्थ करणे नव्हे. पाठ करायचा म्हणजे पुन्हा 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 वाचायचं आणि अर्थ समजण्याच्या दृष्टीने आपली मेहनत त्याच्यासाठी लावायची. बाह्य जीवनासाठी पुरुषार्थ करायचा आहे. बाहेर आहे त्याला प्रयास आहे. आतमध्ये येताना ते प्रसाद रूप घेऊन येतं, ते स्वीकारण्यासाठी आपलं पात्र मोकळं करायचं, मग ते आपोआप उतरतं. माझं असणं मानवी जीवनात अजिबात नाकारता न येणारी अशी कोणती गोष्ट आहे? अवघड प्रश्न आहे, उत्तर माहिती नाही. जर तुम्हाला विचारलं देव आहे की नाही, देवाला तुम्ही नाकारू शकता का? माहीत नाही. एक गोष्ट आहे की ज्याला तुम्ही कधीही नाकारू शकणार नाही, ते म्हणजे स्वतःला मी हा जो आतमध्ये भाव आहे त्याला. मी कोण आहे, काय आहे हे तुम्ही नाकारू शकता. तुम्ही गरीब होऊ शकता, गरिबाचे श्रीमंत होऊ शकता. तुमचं नाव आणि रूप पाचही इंद्रियांच्या माध्यमातून तुम्हाला जे काही कळतं ते सगळं तुम्ही नाकारू शकता. आता पायरी पायरीने मी काय म्हणतो ते ऐका. मी आहे, मला दिसतं, कबूल. पण मी आंधळा झालो, मला दिसत नाही, तरी मी आहे. मला ऐकू येतं, पण मी बहिरा झालो, मला ऐकू येत नाही. माझं नाक निकामी झालं, वास येईनासा झाला. जीभ निकामी झाली, चव कळेनाशी झाली. माझ्या सबंध त्वचेचा भाग पूर्णतः संवेदनाहीन झाला. तर मग मी काय म्हणेन? मला काही ऐकू येत नाही, चव नाही, स्पर्श जाणवत नाही, पण मी आहे. लक्षात येतंय का मी काय म्हणतोय ते? हे अनुभवायचं आहे. हे ध्यान आहे. ध्यानामध्ये बसलो, मी डोळे मिटले, आता मला काही दिसत नाही, मला ऐकू येत नाही, कशाचा वास येत नाही, कशाची चव जाणवत नाही, कशाचा स्पर्श जाणवत नाही, पण मी आहे ना. हे झोपेमध्ये होणार नाही, कारण झोपेमध्ये हे मी पण तुम्ही विसरून जाता. जागृतपणे मी आहे हे तुम्हाला नाकारताच येत नाही. मग तुम्ही म्हणाल की मनाचा व्यापार चालू आहे, मन, स्मृती, कल्पना. पण स्मृती कल्पनेमध्ये तुम्ही वाहून गेलात तर त्या स्मृतीमध्ये तुम्ही असता, कल्पनेमध्ये तुम्ही असता, स्वप्नामध्ये सुद्धा तुम्ही असता. पण स्वप्न तुम्हाला पडत असतं, तुम्ही स्वप्न पाहत असता. एकच अवस्था होते की रात्री गाढ झोपेमध्ये ते विसरून जाता, पण जागृतपणे तुम्ही असं कधीही म्हणू शकत नाही मी नाही, मी नाही म्हणण्यासाठी तुमचं असणं जरुरीचं आहे. स्वतःचे साक्षीत्व. एक सुफी फकीर होता. फकीर म्हणजे आपल्या दृष्टीने संत. त्याच्याकडे दोन तरुण गेले आणि म्हणाले की आम्हाला तुमच्याकडून दीक्षा घेऊन अध्यात्माची साधना करायची आहे. त्या सुफीने सांगितलं की ठीक आहे, मी तुमची परीक्षा घेतो. त्या दोन्ही तरुणांना त्यांनी एक छोटासा पक्षी दिला. दोघांना एक एक दिला आणि दोघांना सांगितलं की अशा ठिकाणी जायचं की जिथे कोणीही पाहत नाही आणि या पक्ष्याची मान मुरगळायची. नंतर तो मेलेला पक्षी मला आणून द्यायचा. ते दोघेही स्वतंत्रपणे दोन बाजूला गेले. एक मित्र संध्याकाळी परत आला. तो मान मुरगळलेला पक्षी त्याने आणून ठेवला. त्याने सांगितलं, गावाच्या बाहेर गेलो, तिथे कोणी नव्हतं. इकडे तिकडे चहूकडे बघितलं, कोणीही दिसलं नाही. मान मुरगळली आणि घेऊन आलो. एक आठवडा झाला, एक महिना झाला, सहा महिने होऊन गेले, पण दुसरा मित्र परत आलाच नाही. आणि त्यानंतर आला तोपर्यंत तो छोटासा पक्षी होता तो मोठा झाला होता. आल्या आल्या तो पक्षी त्याने गुरूंच्या पायी ठेवला आणि म्हणाला की हे काम अशक्य आहे गुरुदेव. गुरुजी म्हणाले, का? तुझ्या मित्राने तर त्याच दिवशी मारून आणलं. तो म्हणाला, मला माहीत नाही त्यांनी काय केलं, पण मी कुठेही जरी गेलो तरी कुणी ना कुणी पाहत होतंच. माणसं नव्हती पाहत, पण आजूबाजूला इतर प्राणी होते, इतर जीव होते. त्यांना डोळे आहेत तर ते पाहत असणारच ना. असं वाटलं गुहेमध्ये जावं, गुहेमध्ये कोणी नसतं, तर गुहेमध्ये गेलो आणि थोडासा आत गेल्यानंतर आता म्हटलं आता कुणी इथे पाहत नाही, आता मान मुरगळायला हरकत नाही, म्हणून त्या पक्षाच्या मानेवरती मुरगळण्यासाठी हात ठेवणार तेवढ्यात त्या पक्ष्याचा डोळा चकाकला थोड्या उजेडाने. वाटलं कुणी नाही पाहत, पण हा पक्षी पाहतोय, मी ज्याची मान मुरगळणार आहे तोच पाहतोय, मग कसं करणार? मग एकदम आत गेलो की जिथे मिट्ट काळोख होता, पक्षीही दिसत नव्हता, कुणीही पाहत नव्हतं आणि मी मान मुरगळणार एवढ्यात लक्षात आलं, अरे बाकी कुणी पाहत नाही पण मी पाहतोय ना, मी पक्षाची मान मुरगळतोय हे मी पाहतोय, मला अनुभव येतोय. म्हणून माझ्या लक्षात आलं की कोणीही जिथे पाहत नाही अशी जागाच कुठे नाही, हे अशक्य आहे. मग त्या फकीराने त्याला सांगितलं, आता तू बैस, आता तू शिकण्यालायक झालास. मी आणि स्व.
हा मी ज्याला नाकारू शकत नाही त्याला स्व म्हणायचं. हा फरक तुमच्या लक्षात आला का? शब्दकोशामध्ये बघितलं तर हा फरक तुम्हाला दिसणार नाही, जाणवणार नाही, कारण भाषेमध्ये सांगता येत नाही. अहम आणि मी, स्व, निज, आत्म हे सगळे समानार्थी पर्यायी शब्द म्हणून वापरले जातात. परंतु अहम म्हणजे मी, त्याचा अर्थ निराळा. स्व, निज, आत्म हे तीन शब्द आपल्या व्यापकतेशी, आपल्या अस्तित्वाशी न नाकारता येण्यासारखे असं जे आपलं अस्तित्व आहे ना, त्याच्याशी संबंधित आहे. आपलं म्हणजे ते माझं एकट्याचं नाही, सगळ्यांचं. प्रत्येक जण म्हणाला आता मी असा, तर तो मी कोणता आहे? ज्याचं तुम्ही नाव सांगू शकता, ज्याचं वर्णन करू शकता, ज्याला भूतकाळ आहे, ज्याला भविष्यकाळ आहे, ज्याला स्मृतींचा संचय आहे, तो मी रात्री गाढ झोपेमध्ये जातो. पण रात्री गाढ झोपेमध्ये तुमचं जे केवळ असणं आहे ते राहतं. तुम्हाला पटकन जागं केलं, जागं केलं रे केलं की कुठल्याही तऱ्हेची आठवण न येता एकदम तुम्ही जे जागे होता त्या क्षणार्धापुरतं, निमिषार्धापुरतं तुम्ही त्या स्वमध्ये असता. पण चटकन कुठली तरी आठवण होते. तुम्ही जर एखाद्या अत्यंत अपरिचित ठिकाणी गेलात, रात्री झोपलात तर सकाळी जाग आल्या आल्या एक क्षणभर गोंधळल्यासारखं होतं की आपण कुठे आहोत. कारण अपरिचित जागा ना परिचित जागा नाही. स्मृती आणि कल्पना काम करत नाही. काही वेळेला पाच दहा सेकंद, अर्ध मिनिटसुद्धा लागतं. मग नक्की कुठे आहोत ते आठवतं. हे काय झालं? तुमचा मेंदू रेकॉर्डेडमधून तुम्हाला काही माहिती पुरवून स्वमधून स्वमधून मी मध्ये आणतो. पुनर्जन्म. पुनर्जन्म आहे का? जन्म आहे, पुनर्जन्म नाही. पुन्हा पुन्हा जन्म आहे, पण पुनर्जन्म नाही. कारण पुनर्जन्मामध्ये आपल्याला असं वाटतं माझा पुनर्जन्म आहे. साफ चूक आहे. कारण आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही नाहीच आहात. तुम्ही ज्याला मी मी म्हणता तो सगळा भ्रम आहे, भास आहे. आत्तासुद्धा भास आहे. तुमच्या शरीराला काहीतरी अस्तित्व आहे, पण तुमची जी सावली आहे त्याला काही अस्तित्व आहे का? तुमची सावली म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही. तसं हा जो मी आहे आता जाणवणारा, हा या मेंदूमध्ये घडणाऱ्या रिप्लेच्या भासामुळे जाणवतो. रात्री झोपेमध्ये तो जातो.
तो जातो आणि येतो असं आपल्याला वाटतं. सकाळी उठल्यानंतर कोण येतो? स्मृती आणि कल्पना. आता ज्या मेंदूमध्ये या स्मृती आणि कल्पना साठवलेल्या आहेत त्यांचं एकूण भांडार काय आहे? आवड नावड. मृत्यूच्या क्षणी ज्या आवडी नावडींची स्पंदनं असतात ती तुमची माझी नाहीत. ते स्वतंत्र आवडीनावडीचं गाठोडं आहे. त्या गाठोड्याला आपण मी म्हणतो. तुम्ही म्हणजे तुमचा हा मी जेव्हा आसमंतामध्ये पसरतो तेव्हा त्याचं आणि इतरांच्या मीचं, आवडीनावडीचं एकमेकांशी मिक्सचर होऊन जातं. जसं त्या नदीचं पाणी या नदीचं पाणी, समुद्रामध्ये कुठल्या नदीचं कुठलं पाणी हे काही कळणार नाही. ते पाणी जर भरून एका हंड्यामध्ये आणलं तर त्या हंड्यामध्ये जे पाणी आहे ते गंगेचं आहे, सरस्वतीचं आहे, भीमेचं आहे की गोदावरीचं, कसं कळणार तुम्हाला? सगळं मिसळून गेलेलं आहे. तसं या वासना, आशा, आकांक्षा सगळीकडे पसरलेल्या आहेत. त्यांच्यातला काही एक पुंजका दुसऱ्या ठिकाणी जन्म घेतो. जन्म कोण घेतो? वासना. माझ्या तुमच्या कुणा एका व्यक्तीच्या नव्हे. आतासुद्धा ज्या माझ्या वासना आहेत असं मी मानतो ते वास्तविक कुठल्या तरी वासनांच्या पुंजक्यालाच मी मी म्हणतो. समजायला हे फार कठीण जाणार आहे. प्रयत्न केला तर लक्षात येईल. वासना माझ्या नसतात. वासनांच्या पुंजक्याला, प्रवासाला मी मी म्हणतो. आवडीनावडीच्या पुंजक्यालाच मी म्हणतो. माझ्या आवडीनावडी नसतात. असं असल्यामुळे त्या आसमंतामध्ये पसरल्या आणि त्यांनी पुन्हा जन्म घेतला की पुन्हा जन्म माझा नसतो, त्यांचा जन्म असतो, वासनांचा. आता त्या वासनांनी जन्म घेतला आणि आईच्या पोटातून ते बाळ जन्माला आलं. ते बाळ कोण आहे? ते वासनांचा पुंजका आहे. साधारण दीड वर्ष, तीन वर्ष, पाच वर्षाच्या आसपास एक केंद्र तयार होतं. त्या केंद्राला ते मूल मी असं म्हणायला लागतं. पण आता जन्म मीचा आहे, माझा नाही. प्रत्येक मुलामध्ये एक नवीन मी तयार होतो. शरीर जसं आईवडिलांपासून मिळतं तसं प्रत्येक मुलाच्या वयाच्या पाचव्या वर्षी त्याच्या आतमध्ये एक मीचा जन्म होतो. हे सगळं भासमान आहे. त्यामुळे पुनर्जन्म नाही, पुन्हा पुन्हा जन्म आहे. Life is impersonal, व्यक्तिनिरपेक्ष जीवन. आपण ज्याला मी म्हणतो हा आपल्या व्यतिरिक्त किंवा आजूबाजूचे जे आपल्याला म्हणतात मी म्हणून त्यांच्या व्यतिरिक्त अस्तित्वाला या तुमच्या आमच्या दृष्टीने असलेल्या मीशी काही देणं घेणं नाही.
देवाला माहितीच नाही की तुम्ही आहात. देवाने व्यक्त सृष्टी निर्माण केली आहे. त्यामध्ये पंचमहाभूतांचा सगळा खेळ आहे. ऊर्जेचा खेळ आहे. या ऊर्जेच्या एका पुतळ्याला आपण मी समजतो. देव म्हणतो असे अनंत पुतळे आहेत, लक्षावधी. त्याच्यामध्ये अमुक नावाचा, अमुक रूपाचा. नाव देव तर ठेवत नाही, नाव आपण ठेवतो. तेव्हा देवाला तुमचं नाव माहीत नाही, तुमचं रूप माहीत नाही, काहीही माहीत नाही. पुंजक्यांचा जन्म आहे. असं सगळं ऐकल्यानंतर फार नाराज व्हायला होतं नाही? म्हणजे काय मी नाहीच आहे? मग मी कोण? कुणीच नाही?